फुफ्फुस विकार तज्ज्ञ डॉक्टर टोके यांचे आकुर्डी म्हाळसाकांत चौकात मुक्ताई स्पेशालिटी हॉस्पिटल आणि अतिदक्षता विभाग रुग्णांच्या सेवेत. पुण्यातील पहिले चेस्ट डेडिकेटेड हॉस्पिटल. श्वसनासंबंधित सर्व आजारांवर उपचार. अत्याधुनिक मशीनद्वारे तपासणी व निदान. धूम्रपान संबंधित आजारांवर उपचार.
नमस्कार, मुक्ताई स्पेशालिटी हॉस्पिटल येथे तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मी Doctor Yogita Sahebrao Toke, as a general practitioner म्हणून इथे प्रॅक्टिस करते. तुम्हा सर्वांच्या सेवेसाठी प्रथमच पिंपरी चिंचवड येथे म्हाळसाकांत चौकात आम्ही सर्व सुविधांयुक्त आणि नवीन तंत्रज्ञानासह फुफ्फुसाचे हॉस्पिटल हे चालू केलेले आहे. त्यामध्ये फुफ्फुसाच्या रिलेटेड एक सुसज्ज असे 5 बेडचे ICU आपण ठेवलेले आहे. इथे 2 मोठे व्हेंटिलेटर आणि छोटे काही व्हेंटिलेटर आहेत. फुफ्फुसाचे जे स्पेशल तपासण्या आहेत त्यामध्ये स्लीप ॲपनिया स्टडी, बाकी ब्रॉन्कोस्कोपी, थोरॅकोस्कोपी असे बरेच हे व इतर सर्व सुविधा आपण ठेवलेल्या आहेत. आणि हॉस्पिटल हे आपले आकुर्डी प्राधिकरणात असून सेक्टर 27 प्लॉट नंबर 502 मध्ये आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर SK Toke, फुफ्फुस विकार तज्ज्ञ. रिसेंटली आम्ही आकुर्डी येथे म्हाळसाकांत चौकामध्ये मुक्ताई स्पेशालिटी हॉस्पिटल आणि ICU intensive अतिदक्षता विभाग हे हॉस्पिटल चालू केलेले आहे. आणि ह्या हॉस्पिटलची खासियत अशी आहे की हे पुणे आणि PCMC एरियामध्ये फर्स्ट चेस्ट डेडिकेटेड हॉस्पिटल, म्हणजे आपल्या फुफ्फुसाचे जे आजार आहेत, आपल्या आपण श्वसन घेतो, श्वास घेतो, नाकापासून जे फुफ्फुसापर्यंतची आपली श्वसनक्रिया, श्वसन सिस्टीम आहे, त्याचे जे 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 आजार असतील ते आपण इथं स्पेसिफिकली ट्रीट करणार आहोत, जे की डेडिकेटेड चेस्ट डिसिजेससाठी राहील, ज्याच्यामध्ये दमा, ॲलर्जी, काळा दमा, COPD, धूम्रपानामुळे होणारे आजार, फुफ्फुसात जाळी होणे, फुफ्फुसात पाणी होणे, निमोनिया, TB, फुफ्फुसाला होल होणे, ज्याच्यामध्ये पेशंटला भरपूर बेडका वगैरे येतो, हे सगळे आजार आपण इथे ट्रीट करणार आहोत. त्याच्याबरोबर नवीन तंत्रज्ञानाने हे आजाराचं निदान करण्यासाठी काही आपल्याकडे टेस्ट आहेत. त्याच्यामध्ये स्पायरोमेट्री नावाची टेस्ट आहे, ज्याच्यामध्ये मशीनमध्ये आपण फुफ्फुसाची कार्यक्षमता तपासतो. परंतु लहान मुले असतात, ओल्ड आपली माता भगिनी असतात की ज्यांना त्या मशीनमध्ये जास्त फुंकता येत नाही, अशासाठी आपण FOT नावाची, that is force oscillation technique नावाची एक नवीन पद्धती आहे, ज्याच्याद्वारे एकदा त्यांनी छोटीशी फूक मारली तरी ते त्यांच्या फुफ्फुसाच्या कार्यक्षमतेचे अचूक निदान होते. अशी टेस्ट इथे आपण उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्याबरोबर ब्रॉन्कोस्कोपी, ज्याच्यामध्ये आपण फुफ्फुसाची दुर्बिणीद्वारे तपासणी करतो. ज्या पेशंटला कॅन्सरसारखे सिमटम्स आहे, ज्यांना काही इन्फेक्शन आहे जे की डायग्नोज झालेलं नाही किंवा त्याचं निदान झालेलं नाही, ह्याच्यासाठी ही आपण तपासणी करतो आणि तुकडा काढणे किंवा बायोप्सी घेणे जे म्हणतो ते आपण ह्याच्याद्वारे करतो. म्हणा, फुटाणे म्हणा, काही खाण्याच्या वस्तू आहेत, पेनाची टोपणं आहेत, मुलांना सवय असते लहान तोंडामध्ये टाकणे आणि तेच श्वासाबरोबर फुफ्फुसात जाऊन अटकून बसतं आणि ते श्वासाच्या एकदम क्रिटिकल कंडिशनमध्ये हॉस्पिटलला प्रेझेंट होतात. तर ती फॉरेन बॉडी जी आपल्या फुफ्फुसामध्ये जाते, अपर एअरवेजमध्ये जाते, ती काढण्यासाठी आपल्याकडे टेक्निक्स आहेत आणि ती तपासणी आपल्याकडे उपलब्ध.